पसरलंय वाटतं. पप्प्या, पप्प्या,
काय झालंय?
समोर ये.
अं, काय?
उठव तुझ्या बाप्पाला.
दादा हो, दादा हो. अ दादा हो. मीच आहे.
काय?
चार दिवस गावाला जाणार आहे. काय पप्प्या, कळलंय असं मला. तुझी पहिली आई मेली म्हणून मला केली, आता तिसरी आई सोबत जाणार का? पप्प्या, कळलंय मला गावातलं.
हा. हा.
पप्या, तुपल्याला सांग रानातल्या कामाकडे लक्ष दे, मला गावातले काम असते.
हा.
पप्प्या, ठकी सोबत फिरायला जाणार आहे असं कळलंय मला. पप्प्या, ऐका येते का तुला?
हा.
पप्या, मी ठकी बरोबर जाऊ नाही तर कोणा बरोबर जाऊ, तिला सगळं जागचं जागे भेटते ना, सांग तिला.
हा.
पप्प्या, तुझ्या दोन पहिली आई मेली, दुसरी आई मी आहे, आता तिसरी आई करायला चालला तुझा बाप. पप्प्या, काय वय काय झालंय?
हा. हा.
अरे पप्प्या, तुला बोलते.
हा, ऐकतो ना आई.
पप्या, तुपल्याला सांग घर बघायचं, बाहेर डोकायचं नाही.
हा.
हा, नाही तर तिसरी काय चौथी करून आणीन.
पप्प्या, माझं काय नडलं नाही, मी ही घरातच बसणार आहे ना, शेतात जात नसते ना कुठं बघत नसते.
पप्या, तुपल्याला सांग मी नवरा आहे, काय करायचं ते करीन, तुला राहायचं तर राह, नाही तर निघून जाय, कळलं
हा.
पप्प्या,
का?
हा.
पप्प्या, किती तर केलं तर मी तुझ्या दुसरी आहे. तुझ्या पहिल्या आईसारखं मी खपून नाही घेणार. तुझ्या पहिल्या आई अशीच मिली असेल ह्याच्या ह्यानं.
पप्या, बोली गेलेली आहे लग्न करा टायमाला, मी जसं सांगन तसं ऐकायचं, नसल जमत तर हो.
हा. हा.
पप्प्या, मी कुठं जाणार नाही, मी घरीच बसणार आहे.
सासूबाई, काय आरडाओरडा चाललाय?
हा या, बस ना सुनबाई.
का बरं ओरडू राहिले मामांजी?
सुनबाई, स्वयंपाकाला काय केलं जेवायला?
अजून तर काय नाही केलं मामांजी, आता सासूबाई सांगेल तेव्हा करीन.
बरं, आता चहा ठेव.
लगेच?
हा, चहाची तलब झाली आता.
सुनबाई, तिला सांग मला चहा बी नको, मस्तपैकी हरभऱ्याची डाळ वाटून भजे कर खमंग आणि सगळं कोरडे पापड, सांग तिला.
ऐकलं का सासूबाई, मामांजी काय बोलले? हरभऱ्याची डाळ वाटून त्याची भजी.
बस कर, जाऊ दे ठकीकडं, खाऊ दे तिथे भजी खाऊ दे नाहीतर डाळ खाऊ दे. पप्प्या, भजी खा नाहीतर डाळ खा, त्याच्याशी मला काय घेणं देणं नाही. इथं तुला चहाच प्यायला लागल.
मी त्याच म्हणलो होतो आई.
सुनबाई, तिला सांग नसल जमत तर सोडून जायचं घर. काय पाप्या?
हा.
सासूबाई, नसल जमत तर घर सोडून जायचं असं मामांजी म्हणून राहिले.
पप्प्या, मी काय घरबीर सोडून जाणार नाही.
हा
काय तुला सांगते, सांग तुझ्या बापाला.
हा
पाप्या, सांग तुपल्या बायकोला, तिला म्हणाव आपलं काम लय डेंजर आहे.
हा.
हा बघन तर बघर, नाही तर कोलदांडा घालत असतो.
अय बायको, बघन तर बघन, नाही तर कोलदांडा घालीत असतो.
काय बोलले?
त्या असं तुझ्या सासूला सांग.
मग असं म्हणा ना, मला काय बोलू राहिले मग? हो सासूबाई, बघन त्यावर बघन नाही तर कोलदांडा घालणार बर का.
हा काय म्हणली?
मी नाही म्हणत, मामाजी म्हणताय.
मग पप्प्या काय काय चाललंय?
हा. हा, कुठं काय चाललंय?
पाप्या, तुपल्याला सांग बघन तर बघन, नाही तर ना घर सोडून जाईन मी, कळलं का?
पप्प्या, मी काय घरबीर सोडून जाणार नाही. तुला जायचं असेल तर जा.
पप्या,
काय चाललं पाटील?
काय नाही, चाललंय घरगुती जरा, घरगुती चाललंय.
हा.
काय म्हणता?
पप्प्या, काय कानात बोलतोय पप्प्या?
मी कुठं काय बोललो?
<laughs> पप्या, तुपल्याला म्हणा स्वयंपाक पाणी कर, मला जायचंय बाहेर.
हा, स्वयंपाक पाणी करायला लावलाय.
पप्प्या, मला चांगलं माहित आहे तू त्या ठकीकडे चाललाय, पण तुझ्या तांगड्या म्हणूनच हातात देते.
मी काय केलंय आज?
हा
पप्या, टांगड्या मोडायच्या का गळ्यात घालायच्या ते आम्ही ठरवू, असं सांग तुपल्याला.
हा
पप्प्या, मी ही लग्न लावलंय चार माणसात.
हा हा
सांग तुझ्या बापाला.
सासूबाई,
तुझं काय झालं?
काय नाही काय नाही.
सुनबाई,
हा
सांगच तुमच्या सासूबाईला उरकता घ्या म्हणा, भूक लागली मामाजीला.
सासूबाई, उरकते घ्या, भूक लागली मामांजीला.
पप्प्या, मी काय जेवण बनवणार नाही.
हा,
ठकीकडे जाऊन खा, मग सांगते मी तुला.
मी कशाला जाऊ खायला?
पप्या, बायको काय केली?
हा हा बर.
खा प्यायला, कपड्याला ते झाला, हकीकत जायला गेली का
हा बघा ठकीकडे जाते काय?
असं सांग तुपल्याला.
बर,
आता तर तू म्हणला कानात ठकीकडे जायचंय, म्हणला का नाही पप्प्या?
मी कधी बोललो आई?
पप्प्या, काय होतंय?
हा बंद करा. पप्या पप्या पप्या, हिचं जवळच्या जवळ आहे. मला काय मला पर परमा भुका टाकला.
पप्प्या, आवाज करून बोल नको, सांग तुझ्या बापाला.
सासूबाई, काला चप्पल देऊ ताटली.
अहो पाटील, काय आहे?
हा, काय नाही, चाललंय घरगुती जरा आमचं. पप्या, सांग तुपल्याला
हा
काय रे पप्प्या, किती वेळ झाला तुपल्या आयला तुपल्या आयला काय सांगायचंय? आ काय सांगायचंय पप्प्या? लय मारेल डोकं फिरल्यावर तुला सांगते. इकडे ये तू मुडद्या, इकडे ये.
मी मी काय केलं मला मार मला अगं आई, मी काय केलं मला मारायला?
तू पप्प्या माणसा
पप्प्या,
सासूबाई ऐका माझं पण.
तू गप्प बस बाई, तुझ्या पद्धतीनं राहतो.
पप्प्या, हे घर आहे, इथं जास्त नखरे नाही चालायचे असं सांग तुपल्या आईला.
अय बायको, हे घर आहे, इथं जास्त नखरे नाही चालायचे असं सांगतोय सासूला.
सासूबाई ये घर आहे, इथं जास्त नखरे नाही चालणार असं मी नाही म्हणत, मामांजी म्हणताय.
काय म्हणली सुनबाई? पप्प्या
हा
लय झाले नाटका तुझी पप्प्या.
हो पाटील, हे काय चाललंय पप्प्या पप्प्या नुसतं? हा, मी कायसाठी आलो होतो?
कशासाठी?
सांगितलं ना कानात त्या ठकीने बोलावलंय.
हे काय जातो ना आता आवरून.
पप्प्या तुला जायचं असेल ना बोऱ्या बिस्तारा घेऊन जायचं, परत तर घरी दिसला तर तुला सांगते मग कसं आहे ते, असं सांग तुझ्या बापाला.
पप्प्या सांग तुपल्या आईला, बऱ्या बिस्तर बांधायचा, हे माझं घर आहे, मी राहीन नाही तर जाईन, तुला जायचं तर जाय असं सांग तुपल्या आईला.
हा ये
पप्प्या मी ही चार माणसात लग्न लावले, मी जात नसती. ह्याला ठकीकड जायचं तर ठकीकड जाऊ दे, मी कुठं जात नसती. सुनबाई सांगा तुमच्या सासऱ्याला.
मामांजी तुम्हाला जायचं असेल तर की करतात चाल देवा, असं मी नाही सासूबाई म्हणून राहिली.
हा असं ना पप्प्या
हा
हा
सांग तुपल्या बायकोला, तिला म्हणाव नीट बोलत जाय, नीट हे करीत जाय सासरा संग, कळलं का?
अय बायको, नीट बोलत जाय, नीट हे करत जाय सासऱ्या संग. असंच बोलायचं.
हा
मी काय केलं असं सासूबाई म्हटलं म्हणून बोलले मी. हा का नाही सासूबाई?
हा
हा
तुझं लय तोंड चालतंय सुनबाई.
पप्प्या काय?
आता म्हणा तुम्ही बी पाप्या काय नाही पाप्या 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 करून पर पाप्या पर भोगा करून टाकला.
हा, मी आल्यापासून तेच ऐकतोय, पप्प्या पप्प्या पप्प्या.
काय झालंय तुम्हाला? पाप्या नावाचं ना टावर बनवलं यांनी.
हा,
यांचे ना मोबाईल खराब झाले, पर तिकडे लॉकडाऊन पडलं त्यांचं, त्यांचे बॅटऱ्या उतरले, तिथून तिथं रेंज जात नाही, रेंज अशी फिरून पाप्याच्या अंगावरून मग तशी तिकडे जाते रेंज. हे अशी हे फार बेकार अवस्था करून टाकली पाप्या पाप्या.
तुम
काय काय बोलत त्यांच्या त्यांच्यात बोलत नाही आणि असं वागत की त्यांना ऐकायलाच येत नाही.
तुमच्या घरात अशी टावरची रेंज फिरते का?
काय अशी ती बी कोण फिरती तशी जात नाही जवळजवळ. काय स्फोट होतो काय ना त्यांचा, महिन्यातून एकदा तरी होत असं आमच्या अख्ख्या घरात रेंज जाते.
खटके पडायचे.
अहो तुम्हाला सांगतो संतोष भाऊ, या दोघांच्या भांडणात ना माझ्या माझ्या बायकोचं लय भुगा झाला हो. फार फार नको नको झालं असं वाटतं ना आम्ही दोघं जाऊन कुठेतरी राहावं तिकडे निवांत.
पप्प्या
चालतंय मग आपण जाऊ राहिलं, यांना जाऊ द्या, भांडू द्या, चला आपण जाऊ
अरे मी
हा मग काय
मग. कशाला उगी त्यांच्यामध्ये राहायचं, असे भांडते राहते गोडी गोडीने आपलाच भुगवतो.
मग
चला जाऊ मग.
मग मी काय केलं तरी माझ्या तंगडी मुडी आणि बाहेर जाऊन तिकडच खा.
हा मग काय?
पप्या सांग तिला भूक लागली आता, आता दम निघत नाही, जेवायला कर म्हण.
मामाजी ऐकून घ्या, पप्पा काय सांगणार नाही, बायको जवळ आहे, तुम्ही सांगा. हं.
सुनबाई सांगा, इथं काय डाळी बिडीचं भजी भेटणार नाही, जे आहे ते खावं लागल.
सुन बाई, आई ते खायला तयार आहे, फक्त समोर ताटे आणून वाडा.
सुनबाई पप्या ताट बीट द्यायला इथं काय मोल करीन नाही, बाद झालं.
पप्या नवरा आहे का कोण आहे?
हा
काही इज्जत बिज्जत आहे का नाही घरात आपली?
नवराच आहे मी इथं.
हं?
अ, अ, नाही तुम्ही हा तुम्ही तुमच्यात बोला राव, मला काय मध्ये घेता?
असं सांग तुपल्याला.
अ, नवरा आहे दादा हो. आ?
ए पप्या, तू आमच्या दोघांच्या मध्ये पडू नका असं सांग तुझ्या बापाला.
तुम्ही तुमचं बोला, मला काय मध्ये घेता मग?
तुम्ही हळूवाला काय पत्ते फाडता का मग?
तू काय ओरडती माझ्यावर?
तुम्ही काय ओरडू राहिले मग?
मी इकडे का पप्या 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 रात्री झोपेत मी पप्या पप्याच ऐकायला येतं मला.
तुमच्या आरड्या मला काय ऐकायला आहे ना आता.
मग जा तुम्ही.
जातो मी.
हा जा.
तुमचं काय रेंज आणि टावर आणि पप्प्या पप्प्यात चाललंय.
तुम्ही जा नाही तर तुमची खटके उडायचे बा. आता आमचं लय अवघड आहे.
पाटील टक्केने बोलावलंय.
हा हा येतो, तिला म्हणा तयारी करून ठेवा, आलोच.
हा बरोबर.
मामाजी ठकीचा काय विषय?
हा <laughs> पप्या सांग तुपल्या बायकोला टकी कोण आहे ती
आता काय? अय ठकी कोण आहे ती?
कोण आहे ती? ती कोण आहे?
कोण आहे ती?
सांग ना.
ठकी ठकी आहे.
पप्या तोंड बंद ठेवलंय म्हणून लय तोंड चालवू नको.
हा मी कुठं काय बोललो आहे?
हा तेच सांगते, खायचं असेल गप गुणानं खायत ना, पुढे ठकीचं सखीचं नाव घेतलं ना तुला सांगते कसे. गप बसायचं आता, बस खाली पप्या, खाली बस,
तुम्हाला नाही म्हणून राहिली.
कोणता पप्पे? ह्यो पप्पे की मी पप्पे?
बस खाली पप्या, तरच जेवण भेटणार आहे पप्या.
पप्या खाली नको बसू, मी सांगतो ते ऐक. ठकी आणि काय परत घरात ठकीचं नाव घ्यायचं नाही. ठकी आपलं कर्रश आहे, कळलं का?
काय आहे म्हणजे काय?
खरंच काय ते?
तुला नाही कळायचं सुन बाई, ते सांग तुपल्या सासूला.
सासूबाई ठकी मामाजीचा क्रश आहे.
तुझं मी आता काय ग तुझं सासूबाई सासूबाई. पप्या सांग तुझ्या बापाला माझ्याशी बोलायला.
एक काम करा, तुम्ही तुमच्या संग बोला बोला, अगर बोलू नका मला.
बसा खाली.
मी चाललो घर सोडून. हे तुमचं असं तू रोज तिकीट किट कोण करीन? पप्या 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 पर झालं ना माझं, पर वाळून गेला ना पप्या.
पप्या तुपल्याला सांग प्रेमानं प्रेमानं बोलायचं तर
अव तोंडाला कुलूप घाला, लेकरू चाललं माझं.
मग तिला सांग नीट प्रेमानं बोलायचं असलं तर मग मी बोलन, कळलं का?
आता तरी बोला ना एकमेकांशी प्रेमाने तिकडं.
अरे मी बोलते ना पप्प्या, तुझा बाप बोलतोय का?
दादा हो, घ्या ना मिटून.
हा
पप्या, तुला त्या रुपुनी बोलवलंय.
हा.
कोणी बोलावला?
रुपीनी बोलिलं, रुपीनी.
कोणी रुपी?
अ, कोणती रुपी?
ते ते नाही तुझ्या लफडा नाही का गावात ती पोरगी?
लफड?
कोणती रुपये?
सासूबाई.
अगं बाई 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 ग, कुठं जाव?
म्हणजे तुमच्या बापाने तेच केलं, तुम्ही तेच केलं. हा बाप तसा बेटा हाय का काही? हा
अगं सुन बाई, नाही तसं माझं लेकरू लय शान आहे ग, असं नाही करणार ग.
हा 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 लय शान, लय शान.
त्या दिवशी नाही का पिक्चरला घेऊन गेला तिला मोटरसायकलवर तू?
पिक्चरला?
ए, कोणता पिक्चर?
हा, ते मैंने
पप्या.
पडली का सावली तुमची लेकरं?
कधी मला बाजारात नाही घेऊन गेले तिला पिक्चरला.
ए सुनबाई थांब, पडली का तुमची?
सासूबाई तुम्ही शांत बसा. तुमचं मिटलं ना आता, आता माझं होऊ द्या. कोणी रुपी?
मला काय माहित कोण आहे.
मग हा काय सांगू राहिला?
अरे कोण रुपी?
ती पिक्चरला घेऊन गेलेले ते मैंने प्यार किया पिक्चर नव्हता का?
कोणता पिक्चर?
मैंने प्यार किया.
बाई बाई बाई,
आपण मैंने प्यार क- कभी मैंने सिर्फ तुमसे प्यार किया.
काही तो मेरे से प्यार किया. हा
अगं लेकराला मारते का तरण्या तात्या?
सासूबाई तुम्ही गप्पासा बोलले ना तर गप्पासा.
आवा बोला धनी तुम्ही, झालं ना तुमच्या मनासारखं?
आता माया मनासारखं काय झालंय?
मग
मी तिकडे ठकीकडे आणि ह्या इकडे रुपीकड.
I I I I I I अरे देवा,
सासूबाई आता काय नाही, तुमचं वाटुळ माझं वाटुळ एकसारखेच निघाले. शेवटी खानवट एकावरच गेलं ना.
बसू दे ह्यांना इथं, बसू दे इथं.
काय खुना खुना चालू राहिले तुमच्या? हा
चल सुनबाई तू माझ्यासोबत चल,
हा मी मा माहेरी, तुम्ही तुमच्या माहेरी. आणि आला ती रुपी, आला ती ठकी खा.
बस टाकीला घेऊन. आणि तू पण रे लय वाटो केलं, जाऊ दे. चल सुनबाई, ए बाबा चल.
ए, चाल ना रुपी.
हा जाय. कशाला बोललो रुपीने?
ठकीने कशाला बोलवलं होतं तुम्हाला?
आणि ती मला म्हणली होती मी अं, बदामाचा शिरा केला इथे खायला या.
हा.
तुला काय बोललं रुपीने?
मला होय, तिने ते ते प- पेरूची फोडा कापून ठेवल्यात मीठ मिरचीला, मला आवडतं ना.
हं? लाल पेरू ना?
हा.
तो काय पेरू आणि मी खातो बदामाचा शिरा.
हा. लाल पेरू.